नमस्कार मित्रांनो, माझे नाव रामेश्वर चौरे. तर आपण लाडकी बहीण योजनेचे काही नवीन अपडेट पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता दिवाळीपूर्वीच राज्य सरकार देण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पण त्यापूर्वीच एक अपडेट समोर येत आहे. ह्या योजनेचे ekyc बंधनकारक करण्यात आलेले आहे. नोव्हेंबर ekyc प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. तर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता ekyc नसल्याने थांबवण्यात येणार असल्याची चर्चा सुरू. आणि त्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यासाठी ekyc करणे बंधनकारक असल्याची कोणताही निर्णय सरकारने जाहीर केलेला नाही. पण 2 महिन्यात ekyc करणे आवश्यक आहे. त्यामुळे नोव्हेंबरचा हप्ता ekyc नसेल तर थांबू शकतो. नोव्हेंबरचा हप्ता आणि त्यापुढील हप्ते हे ekyc अभावी थांबवले जाऊ शकतात. त्यामुळे सध्या सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता ekyc अभावी थांबवण्यात येईल असा कोणताही निर्णय सरकारने दिलेला नाही. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.